Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्टार एअर कंपनीची सोलापूर ते मुंबई व मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू झाली. त्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे व इतर मान्यवरांनी केले. पहिल्या विमानात सुमारे 50 प्रवाशांनी प्रवास केला. हे विमान सोलापूरवरून ठीक 4 वाजून 10 मिनिटांनी निघून मुंबईमध्ये 5 वाजून 20 मिनिटांनी पोहोचले. विमानतळावर सोलापूर विचार मंचतर्फे त्यावीन अडके, स्वेतलाना अडके यांनी मुख्यमंत्र्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सोलापूर विचार मंचने मागील 5 वर्षांमध्ये सोलापूरचे होटगी रोड विमानतळ सुरू करण्यासाठी आणि येथून विमानसेवा सुरू करण्यासाठी जे अथक परिश्रम घेतले आहेत, त्यामध्ये आज सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू झाल्याने खऱ्या अर्थाने सोलापूर हे आज आंतरराष्ट्रीय पटलावर आले आहे. येथून पुढे सोलापूरची प्रगती झपाट्याने होईल. लवकरच सोलापुरातून हैदराबाद, बेंगलोर, तिरुपती, नवी दिल्ली व अहमदाबाद या ठिकाणी उडान योजनेअंतर्गत विमानसेवा सुरू करण्यासाठी या विमानात प्रवास करणारे सोलापूर विचार मंचचे सहसंस्थापक डॉक्टर संदीप अडके यांनी सांगितले. सोलापूर विचार मंचने आपल्या प्रयत्नातून व लोकसहभागातून अशक्य वाटणारी सोलापूरची विमानसेवा शेवटी सुरू करून दाखवलेली असताना सुद्धा या प्रसंगी प्रशासनात सोलापूर विचार मंचचा विसर पडावा ही सुद्धा अतिशय खेदाची बाब आहे.